नमस्कार मित्रांनो, बऱ्याच जणांना काही महिलांचे इशारे मिळत असतात, पण ते समजत नाही की ते इशारे कोणत्या प्रकारचे आहेत. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही रिलेशनमध्ये असाल तर आणि तुमची पार्टनर गळ्यात पडून तुमच्याबरोबर जोरजोरात श्वास घेत असेल तर मित्रांनो समजून जा ती तयार आहे. नंबर 2, खूप खूप स्त्रिया जेव्हा तिचे ओठ दाताखाली घेते किंवा त्याच्याबरोबर खेळते तेव्हा ती तिच्या पार्टनरला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की ती तयार आहे. नंबर 3, जर एखादी स्त्री तुमच्याशी बोलताना सारखं सारखं तुमच्या जवळ येत असेल आणि जर ती तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न देखील करत असेल तर समजून जा ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, हे 3 इशाऱ्यांवरून तुम्ही सहज समजू शकता की ती महिला कोणत्या प्रकारचे इशारे करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.